स्वर्गीय वसंतदादा पाटील, राजाराम बापू पाटील, शिवाजीराव देशमुख, RR Patil, Patangrao Kadam यांच्यासारख्या सांगली जिल्ह्यातील नेत्यांनी राज्याच्या राजकारणाला दिशा दिली. विधानसभेत प्रभावीपणे विचार मांडून जनतेसाठी काम करणारे नेते सांगली जिल्ह्याने दिले. हा समृद्ध राजकीय वारसा जपून लोकप्रतिनिधींनी समाजासाठी कार्यरत राहावे असे आवाहन विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मिरजेत केले. मिरजेत जिल्हा समस्त ब्राह्मण समाजातर्फे जिल्ह्यातील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींचा सत्कार नार्वेकर यांच्या हस्ते पार पडला. यावेळी मिरज संस्थानचे गंगाधरराव तथा बाळासाहेब पटवर्धन, युवराज माधवराजे पटवर्धन, पालकमंत्री चंद्रकांत पाटील प्रमुख उपस्थित होते. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार जयंत पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सत्यजित देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना नार्वेकर म्हणाले, स्वातंत्र्यानंतर संसदीय प्रणालीच्या कामकाजात सांगली जिल्ह्यातील नेत्यांचा मोठा सहभाग आहे. विशाल पाटील यांच्यासारखे तरुण खासदार जिल्ह्याला मिळाले आहेत. आजवरचा राजकीय वारसा पाहता जिल्ह्याचे भवितव्य उज्ज्वल आहे. स्वातंत्र्यानंतर आपण स्वीकारलेल्या सर्वोत्तम संसदीय प्रणालीवर जनसामान्यांचा असलेला विश्वास अधिक दृढ करण्याचे काम लोकप्रतिनिधींना करावे लागणार आहे. 2027मध्ये आपली अर्थव्यवस्था जगातील तिसरी मोठी अर्थव्यवस्था ठरणार आहे. जगातील सर्वात सक्षम अर्थव्यवस्था आपल्या देशाची असणार आहे. याच समृद्ध अर्थव्यवस्थेला पाठबळ देण्यासाठी लोकप्रतिनिधींची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. राज्याच्या विधिमंडळाची ओळख ही प्रगल्भ लोकप्रतिनिधींमुळे होत असते, असेही त्यांनी सांगितले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जिल्ह्यातील ब्राह्मण समाजाने प्रभाव निर्माण केला, त्यांच्या समस्या सोडवून त्यांना न्याय देण्याचे धोरण असल्याचे सांगितले. किशोर पटवर्धन यांनी प्रास्ताविक केले. मिरजेत O2 park urban Republican township या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
राजकीय वारसा तर खूप मोठा लाभलेला आहेच, परंतु सांगली जिल्ह्यानी स्वतंत्रता लढ्यापासून ते पुरोगामी महाराष्ट्राच्या निर्मितीपर्यंत एक मोठा वाटा या जिल्ह्याचा राहिलेला आहे. स्वतंत्रता चळवळीत या जिल्ह्यातून नाथोबा रांजणे, गणपतराव जंगम, अण्णासाहेब लाड, अण्णासाहेब करपे यांच्यासारखी अत्यंत नामांकित अशी व्यक्तिमत्व आपल्याला दिसून आली. या जिल्ह्याला जो राजकीय वारसा लाभलेला आहे तो महाराष्ट्रात कदाचित इतर कुठच्या जिल्ह्याला लाभलेला आहे. या जिल्ह्यातून आपल्या सर्वांनाच माहीत आहे, स्वातंत्र्य सैनिक आणि सहकार महर्षी आदरणीय लोकनेते वसंतदादा पाटील, स्वर्गीय राजारामबाबू पाटील, संलग्न 11 वर्ष विधान परिषदेचे सभापती पद भूषवणारे स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय जिल्ह्यांनी महाराष्ट्राला दिलेले आहेत. आणि त्यामुळे या जिल्ह्याला अत्यंत सौम्य आणि अत्यंत डिग्निफाईड राजकीय नेतृत्व सातत्याने लाभलेलं आहे.